काल बीड जिल्ह्यातील जवळपास अठरा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि यासोबतच बीड तालुक्यातील नाळवंडी, राजुरी, चराटा, पारगाव शिरस या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यानंतर आपल्या शेतामध्ये पाणी साचलं आहे. काही ठिकाणी शेतजमीन खरडून गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे मला आता फोन येत आहेत की आम्ही पीक विम्याच्या तक्रारी कराव्या का? तर यापूर्वी सांगण्यात आलं होतं आणि आताही ते सांगण्यात येत आहे की नियमानुसार यावर्षी पीक विम्याच्या तक्रारी नाहीत, कारण राज्य सरकारने पीक विम्याच्या तक्रारी करण्याचे जे ट्रिगर आहेत, नुकसानीचे जे ट्रिगर आहेत ते यावर्षी रद्द केले आहेत आणि फक्त एकच ट्रिगर चालू आहे, ते म्हणजे काढणी पश्चातचं. त्यामुळं पीक विम्याच्या तक्रारी करून काहीही उपयोग नाही. दुर्दैवाने आपण त्यावेळी आवाज उठवला नाही, शेतकऱ्यांनी त्या गोष्टीकडे पाहिलंच नाही आणि त्यावेळेस जर त्याच्याबद्दलचा आवाज उठला असता तर आज ते ट्रिगर चालू असते आणि शेतकऱ्यांना नुकसानीच्या प्रमाणामध्ये मदत मिळालेली असते. मात्र आता ते ट्रिगर नसल्यामुळं पीक विम्याच्या तक्रारी ॲपवर करून काही उपयोग नाही. ॲप तक्रारी घेते, मात्र ते ऑल इंडिया असल्यामुळे त्या तक्रारी घेत आहे, पण त्याचा उपयोग होईल अशी शक्यता काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांच्या शेताचं जर शेतातल्या पिकाचं जर नुकसान झालेलं असेल तर आपण अँगल कॅमेऱ्यामध्ये फोटो काढावेत आणि ते फोटो तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांना पाठवून त्यांच्या आपल्या जे नुकसान झालं आहे त्याचा पंचनामा करण्याची त्यांना माहिती द्यावी, जेणेकरून नुकसान भरपाई तरी आपल्याला किमान मिळेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्या जर शेतीचं नुकसान झालेलं असेल, शेतातल्या पिकाचं नुकसान झालेलं असेल तर त्याचे अँगल कॅमेऱ्यामध्ये फोटो काढून त्या अँगल कॅमेऱ्याच्या नोटमध्ये त्या शेतकऱ्याचं नाव, पिकाचं नाव आणि नुकसानीचा प्रकार ह्या गोष्टी मेन्शन करून आपल्या गावच्या तलाठी आणि कृषी सहाय्यकांना सांगायचं आहे. बीड तालुक्यातून जर हे फोटो पाठवून तलाठी त्याबद्दलचा रिस्पॉन्स देत नसेल, प्रतिसाद देत नसतील तर नक्की तुम्ही मला सांगू शकता. यासोबतच ई पीक पाहणीची तारीख वाढलेली आहे, ती तारीख आता वीस झालेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी आवर्जून जर आतापर्यंत ई पीक पाहणी केलेली नसेल तर ती ई पीक पाहणी करून घ्यावी. यासोबतच ज्या शेतकऱ्यांना हमीभावाने कापूस आणि सोयाबीन विक्री करायचे त्या ठिकाणी ई पीक पाहणी लागणारच आहे. सोबतच यावेळेस जर सी सी आयला कापूस द्यायचा असेल तर किसान कपास या ॲपवर आपल्याला जाऊन कापसाची नोंदणी करायची आहे. जे नोंदणी करतील त्यांनाच तो आपला कापूस त्या ठिकाणी विकता येईल हमीभावाने. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. धन्यवाद.